माणिकराव कोकाटे हे नाशिकचे पालकमंत्री होण्याचे संकेत मिळू लागलेले आहेत, कारण पियुष गोयल यांच्या दौऱ्यामध्ये त्यांनी पालकमंत्री असा त्यांचा उल्लेख केलेला आहे. माणिकराव कोकाटे हे नाशिकचे पालकमंत्री होण्याचे संकेत त्यामुळे मिळू लागले आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, आता खाते वाटप झालं, मंत्र्यांनी शपथ देखील घेतलेली आहे आणि आता प्रश्न उरलेला आहे तो पालकमंत्री पदाचा आणि कुठेतरी असे संकेत मिळत आहेत पियुष गोयल ज्या ज्या पद्धतीने बोललेत त्यानुसार माणिकराव कोकाटे पालकमंत्री होतील होतील माणिकराव कोकाटे पालकमंत्री, काय माहिती या संदर्भात?
तर मी खरं तर राज्यामध्ये पालकमंत्री पदावरून काही जिल्ह्यामध्ये रस्सीखेच हे चालू आहे. नाशिकमध्ये सुद्धा अनेक मंत्री नाशिकचं पालकमंत्री होण्यासाठी इच्छुक आहेत आणि त्यातच केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांचा एक दौरा आहे आणि त्या दौऱ्यामध्ये माणिकराव कोकाटे यांचं कृषी मंत्री तथा पालकमंत्री अशा पद्धतीचा उल्लेख प्रशासनाकडून करण्यात आलेला होता आणि त्यामुळेच पालकमंत्री माणिकराव कोकाटेच होतील का अशा पद्धतीचा अंदाज व्यक्त केलेले होते. पण काही वेळानंतरच आणखीन एक प्रसिद्धी पत्रक काढण्यात आलं, त्यामध्ये मात्र पालकमंत्री हा शब्द जो आहे तो वगळण्यात आलेला आहे, फक्त कृषी मंत्री माणिकराव कोकाटे अशाच पद्धतीचं टाकण्यात आलेलं आहे.
जी
त्यामुळे ही चूक होती का, नेमकं काय होतं या संदर्भात आता चर्चांना जे आहेत उदाहरण आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
जी
माणिकराव कोकाटे असतील, गिरीश महाजन असतील, दादा भुसे असतील, हे सगळेजण पालकमंत्री पदासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे पालकमंत्रीचं माळ आता नेमकं कोणाच्या गळ्यात पडतो हे पाहणं महत्वाचं असेल.
अगदीच. धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.